नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. THDC India limited यांच्या आस्थापनेवर इंजिनियर पदाचा जागा निघालेल्या आहेत. तर ते कुठले पद आहे, त्याचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. THDC India limited, THDC ही श्रेणी क मिनीरत्न सरकारी उपक्रमाची कंपनी आहे. तर यात रिक्रुटमेंट for the post of engineer trainee in discipline of civil, electrical, mechanical and electronics instrumentation through GATE score 2023. 2023च्या gate स्कोअरनुसार रिक्रुटमेंट या कंपनीमध्ये इथे निघालेली आहे. कंपनीची प्रोफाईल तुम्ही बघू शकतात. त्याचबरोबर महत्त्वाची वेबसाईट आहे ww.thdc.co.in. या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकतात. डिटेल ऑफ पोस्ट इथे लक्षात घ्या. ET civil number of post आहेत 40. कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन इथं दिलेलं आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रिकल 25 पोस्ट आहेत, मेकॅनिकलच्या 30 पोस्ट आहेत, इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन यांच्या 5 पोझिशन इथं आहेत. बेंचमार्क ऑफ डिसेबिलिटी यासाठी सुद्धा काही जागा रिझर्व आहेत, तर जे रिझर्वेशनमधनं भरू इच्छिता ते ते चेक करू शकतात. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे बघूयात आपण. Name of the post, essential qualification, discipline, overall percentage of 10th and 12th आणि अप्पर एज लिमिट हे चार कॉलममध्ये इथे दिलेलं आहे. तर इंजिनियर ट्रेनी सिव्हिल यासाठी BE, BTech, BSc engineering in relevant डिसिप्लिनमध्ये असणं गरजेचं आहे. सिव्हिलमधनं तुमच्याकडे ते डिग्री असणं गरजेचं आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग 10वी 12वीमध्ये 65 मार्क्स तुम्हाला असणं गरजेचं आहे आणि 30 वर्षाचं एज लिमिट या पोस्टसाठी आहे. त्यानंतर engineer trainee electrical, BE BTech in electrical इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. 30 एज लिमिट आहे. 10वी 12वीमध्ये 65% असणं गरजेचं आहे. सेम मेकॅनिकल या पोझिशन्ससाठी आहे. BE BTech mechanical इंजिनिअरिंगमधनं असणं गरजेचं आहे. 60% मार्क्स इंजिनिअरिंगमध्ये आणि 65% 10वी 12वीमध्ये. 30 वर्षाचं एज लिमिट या पोझिशन्ससाठी आहे.
त्याचबरोबर engineer trainee electronics and instrumentation, BE BTech electronics and इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये असणं गरजेचं आहे. 65% मार्क्स 10वी 12वी आणि 30 वर्षाची एज लिमिट यासाठी आहे. सो नोट आहे काही महत्त्वाच्या, त्या लक्षात घ्यायच्यात. Candidate with 59.99% in essential qualification and 64.99% marks in overall percentage marks in 10th and 12th are not eligible and the same shall not be rounded off 60% or 65% respectively. So ज्याचे पूर्ण 65% असतील तेच कॅन्डिडेट यासाठी ॲप्लिकेबल आहेत. पॉईंटमध्ये एक पॉईंट जरी तुम्हाला कमी असेल तरी तुम्ही एलिजिबल नाही आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. Whenever the vacancy is identified for SC, ST, PWD, only pass marks is required in essential qualification, overall percentage of a 10 12th. 10 12thला SC STला pass mark पाहिजेत फक्त, 60% नसले तरी ते कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. For departmental candidate, only pass marks is required in essential qualification and overall पर्सेंटेजमध्ये. Wherever the vacancy is identified for OBC, non creamy layer, SC, ST, ex serviceman, age relaxation will be considered. तर एज रिलॅक्सेशन 30 आहे, तर 33 वर्षापर्यंत OBC, 5 वर्ष 35पर्यंत SC, ST, PWD candidates त्या पोझिशनला अप्लाय करू शकतात. सिलेक्शन प्रोसेस इथं लक्षात घ्या. The eligible candidate must have appeared for the Graduate Aptitude Test in Engineering, GATE exam 2023 ते अपेअर्ड असले पाहिजेत. Candidate shall be shortlisted based on 2023 GATE score from among the candidates who applied against the advertisement for the post of engineering trainee. त्याचबरोबर detail of GATE 2023 paper as below. तर करस्पॉन्डिंग गेट 2023 पेपर कोड CE civil इंजिनिअरिंगसाठी, EE electrical इंजिनिअरिंगसाठी, ME mechanical इंजिनिअरिंगसाठी आणि इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंगसाठी IN हा पेपर त्यांचा पास असणं गरजेचं आहे. गेटच्या स्कोअरनुसार तुमचं सिलेक्शन प्रोसेस इथे होणार आहे. वेटेज ऑफ डिफरंट पॅरामीटर्समध्ये असेल. गेट 2023 स्कोअर असेल तर 75%, ग्रुप डिस्कशन 10%, पर्सनल इंटरव्ह्यू 15% असा 100% मार्क्सनुसार ज्या कॅन्डिडेटला जास्त असतील ते कॅन्डिडेट्स इथे अप्लाय करू शकतील. Category unreserved, reserve candidate qualifying percentage marks हे 50% आहेत. नॉन क्रिमिलेअर, OBC आणि SC ST यांच्यात 30% हे क्वालिफाईड मार्क्स आहेत. 30% जरी त्यांना पडले तरी ते पुढच्या प्रोसेससाठी क्वालिफाय असतील. अशा पद्धतीने हे रिक्रुटमेंट प्रोसेस इथे केली जाणार आहे. रजिस्ट्रेशन करत असताना 600 रुपये फीज ही पेएबल असेल जनरल अँड OBC कॅन्डिडेटसाठी आणि SC STच्या कॅन्डिडेटसाठी कुठल्याही पद्धतीची फीज इथं घेतली जाणार नाही आहे. सो जे विद्यार्थी या प्रोसेससाठी ॲप्लिकेबल असेल त्यांनी नक्की अप्लाय करा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.